नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत हलवाई स्टाईल अंगूरचा हलवा. आपण खूप वेळेस मार्केटमध्ये जातो, अंगूर घेऊन येतो, त्यानंतर काही अंगूर त्यातले खाल्ले जातात आणि काही उरतात. मग आपल्याला प्रश्न पडतो, या उरलेल्या अंगूरचं काय करायचं? त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अंगूरचा हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक किलो कॅप्सूल अंगूर घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता कॅप्सूल अंगूर असे मोठे असतात दिसायला, आणि मी पिवळ्या कलरचे अंगूर घेतलेले आहे कारण पिवळे अंगूर हे गोड असतात आणि हिरवे अंगूर शक्यतो टाळायचे कारण ते आंबट असतात, कारण की ह्या पिवळ्या अंगूरला नॅचरल स्वीटनेस असते. त्यानंतर दोन कप साखर, एक कप कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी चेरी, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी टरबूजच्या बिया, अर्धी वाटी चॉप केलेले बदाम, दोन चम्मच तूप, अर्धा चम्मच इलायची पावडर, ग्रीन फूड कलर. प्रथम आपल्याला अंगूरचा ज्यूस बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी मिक्सरचा जार घेतलेला आहे मी. आता यामध्ये आपल्याला अंगूर ॲड करून घ्यायचे आहे. इथे मी छोटं मिक्सरचं जार वापरते, त्यामुळे आपल्याला दोन ते तीन बॅचमध्ये मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे आपल्याला अंगूर. आता आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान बारीक वाटून घ्यायचे. आता आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मिक्सरमधून अंगूर फिरून घेतलेले आहे. हे बघा किती छान बारीक वाटून घेतलेले आहे. आता आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे. आता मी इथे एक मोठं बाउल घेतलेला आहे, त्यावर एक स्ट्रेनर ठेवलेला आहे. आता आपल्याला वाटून घेतलेलं अंगूरचं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान चाळून घ्यायचं आहे. इथे फक्त आपल्याला अंगूरचा रसच पाहिजे, त्याचं जे वेस्ट मटेरियल निघणार आहे ते फेकून देणार आहे मी. तुम्ही बघू शकता सहज अंगूरचा रस खाली पडत आहे बाउलमध्ये. आता तुम्ही बघू शकता अंगूरचा रस पूर्ण चाळून घेतलेला आहे मी. यामध्ये एवढं वेस्ट मटेरियल निघलेलं आहे आणि हे बघा आपला अंगूरचा रस आता तयार झालेला आहे. आता आपल्याला अंगूरचा रस मोजून घ्यायचा आहे. अंगूरचा रस मोजण्यासाठी मी अशा प्रकारचा कप घेणार आहे. तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही कुठलीही वाटी पण घेऊ शकता. एक, दोन, तीन, चार. इथे टोटल चार कप अंगूरचा रस भरलेला आहे आपला. चार कप अंगूरच्या रसासाठी आपल्याला दोन कप साखर लागणार आहे. आता आपल्याला अंगूरच्या रसामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर मिक्स करण्यासाठी मी विस्कचा यूज करणार आहे, म्हणजे आपलं कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स होतं लवकर.
इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर छान मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे बनणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता आपलं कॉर्नफ्लॉवर छान मिक्स झालेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे अंगूरचा हलवा बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यासाठी प्रथम आपल्याला साखर मेल्ट करून घ्यायची आहे. आता इथे साखर ॲड करून घेणार आहे कढईमध्ये. दोन कप साखरेसाठी मी अर्धा कप पाणी घेतलेले आहे. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंत छान सतत हलवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली साखर छान मेल्ट झालेली आहे आणि इथे पाकाला पण छान घट्टपणा आलेला आहे. हे बघा. आता आपण चेक करूया आपला पाक रेडी झाला की नाही. हे बघा, आपली एक तार बनत आहे आता पाकाची. आता आपल्याला पाकामध्ये इलायची पावडर पण ॲड करून घ्यायची आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही केवडा इसेन्स पण टाकू शकता. एकदा इलायची व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेलं अंगूरचं मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे. अंगूरचं मिश्रण टाकणे आणि हलवणं सोबतच राहू द्यायचं, म्हणजे आपल्या मिश्रणाच्या गाठी तयार होत नाही. आता आपल्याला घट्ट होईपर्यंत हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे आणि सतत हलवायचं, म्हणजे आपलं मिश्रण खाली लागणार नाही तळाला. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण जेली फॉर्ममध्ये कन्व्हर्ट होत आहे. हे बघा किती छान घट्ट होत आहे. आता इथे हलवणं कंटिन्यू ठेवलेलं आहे मी. तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला किती छान घट्टपणा आलेला आहे. हे बघा. आता आपल्याला हे मिश्रण अजून शिजवून घ्यायचं आहे ट्रान्सपरंट होईपर्यंत. आता या स्टेजला आपल्याला फूड कलर ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला फूड कलर छान मिक्स करून घ्यायचा आहे मिश्रणासोबत.
फूड कलर ॲड केल्यामुळं आपल्या अंगूरच्या हलव्याला छान लुक येतं. आता तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला किती छान कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तूप ॲड करून घ्यायचं आहे. तूप वन टाइम ॲड नाही करणार मी. आता एक चम्मच ॲड केलेला आहे, थोड्या वेळाने एक चम्मच टाकायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता आपलं तूप पण छान मेल्ट झालेलं आहे. आता राहिलेलं तूप या स्टेजला ॲड करून घेणार आहे मी आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे छान. अंगूरचा हलवा बनवायला खूप सोपा आहे आणि तुपाचा वापर खूप कमी केला जातो इथे. दोन चम्मच तुपापासूनच हा हलवा तयार होतो. आता आपल्याला अंगूरचा हलवा सेट करण्यासाठी लागणारा पॉट रेडी करून घ्यायचा आहे. आता या पॉटमध्ये मी ऑइल टाकलेला आहे. ऑइलने छान ग्रीस करून घ्यायचं आहे आपल्याला. साईडला पण लावून घ्यायचं ऑइल. आता यावर बटर पेपर लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि बटर पेपरच्या वरती पण ऑइल लावायचं, म्हणजे आपला अंगूरचा हलवा सहज डिमोल्ड होईल. आता या स्टेजला आपल्याला चेरी लावून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर काजू पण लावून घ्यायचे आहे आपल्याला. काजू लावताना उलट्या साईडने लावायचे. आता इथे टरबूजाचे बिया पण ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर चॉप केलेले बदामाचे स्लाइस आणि पुन्हा थोडी थोडे साईड करून चेरी ठेवायची आहे. हे बघा, आता आपलं पॉट रेडी झालेला आहे अंगूरचा हलवा सेट करण्यासाठी. तुम्ही कुठलेही ड्राय फ्रुट्स यूज करू शकता, तुम्हाला जे आवडतील ते. आता तुम्ही बघू शकता आपला अंगूरचा हलवा तयार झालेला आहे. आपल्या मिश्रणाला किती छान घट्टपणा आलेला आहे. हे बघा, आपलं मिश्रण कढाई सोडत आहे आता. तरीही तुम्हाला एकदा चेक करायचं असेल आपला अंगूरचा हलवा तयार झाला की नाही, त्यासाठी अशा प्रकारची प्लेट घ्यायची आणि यामध्ये थोडंसं अंगूरचा हलवा ॲड करून घ्यायचा.
आणि थंड करून घ्यायचं थोडंसं. थंड झाल्यावर बघायचं तो मऊ होतो की नाही. तो जर मऊ झाला तर समजून घ्यायचा आपला हलवा तयार झालेला आहे. इथे तीस ते पस्तीस मिनिटं लागलेली आहे हलवा बनवण्यासाठी. हे बघा आपलं मिश्रण कसं कढाई सोडत आहे. यावरूनच समजून घ्यायचं आपला अंगूरचा हलवा तयार झालेला आहे सेट करण्यासाठी. हे बघा आता तुम्ही बघू शकता, हे बघा आपलं मिश्रण सहज उचलले जात आहे. याचा अर्थ असा आहे की आपला अंगूरचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला अंगूरचा हलवा सेट करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपलं पॉट पण रेडी आहे. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. आता आपल्याला हा गरम गरम अंगूरचा हलवा या पॉटमध्ये ॲड करून घ्यायचा आहे सेट करण्यासाठी. अंगूरचा हलवा हा फ्रीजमध्ये नका ठेवू सेट करण्यासाठी, त्याची जी शायनिंग असते ती निघून जाते, त्यामुळे रूम टेम्परेचरवर सेट करण्यासाठी ठेवा दोन ते तीन तासासाठी. हे बघा मी सर्व मिश्रण या पॉटमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला एक ते दोन वेळेस टॅप करून घ्यायचा आहे आणि छान प्लेन करून घ्यायचा आहे. प्लेन करताना या चम्मचला मी ऑइल लावून घेतलेला आहे. आता आपण हा अंगूरचा हलवा दोन ते तीन तासानंतर डिमोल्ड करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आता आपला अंगूरचा हलवा छान सेट झालेला आहे. हे बघा, आणि थंड पण झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला अंगूरचा हलवा सहज पॉट सोडत आहे आणि किती छान जेली फॉर्ममध्ये कन्वर्ट झालेला आहे. आता आपल्याला हा अंगूरचा हलवा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे यावर टॅप करायचं. हे बघा आपला अंगूरचा हलवा तयार झालेला आहे. आता यावरचं बटर पेपर काढून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता आपला अंगूरचा हलवा तयार झालेला आहे. यावर लावलेली चेरी, काजू किती सुंदर दिसत आहे. हे बघा किती सॉफ्ट तयार झालेला आहे आपला अंगूरचा हलवा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता मी तुम्हाला आपल्या अंगूरच्या हलव्याचे पीस करून दाखवते. कट करताना चाकूला थोडंसं ऑइल लावायचं.
हे बघा, आपला अंगूरचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे. मस्तपैकी हलवाई स्टाईल अंगूरचा हलवा तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.